सागर. हे गाणं जरी तुमच्यासाठी कॉमन झालेलं असलं, पण खरं सांगा, आईसारखा दुसरा सागर आहे का हो? ज्या वेळेस आपली आई त्या ठिकाणी मरणाच्या अवस्थेमध्ये असते, पण त्यावेळेला सुद्धा आई काय म्हणत असते, एकदा मला माझ्या मुलांना पाहू द्या, एकदा मला माझ्या नातवांना पाहू द्या, माझ्या मुलींना त्या ठिकाणी घरी बोलावून घ्या, माझ्या मुलाला सांगा की घरीच राहा, दोन तीन दिवस घरीच राहा, अरे मी जाणार आहे, मी जाणार आहे. तडफडत असणारी त्या आईचा एक एक जीव त्या ठिकाणी निघून जात असतो, हातातील पायातील प्राण निघत असतो, पण तरी सुद्धा ती आई त्या लेकरांच्या अंगावरून हात कुरवाळत असते, तोंडावरून हात फिरवत असते. म्हणून सुंदर कवीनं वर्णन केलेलं आहे. माया मंदिर हलले, माया मंदिर हलले, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया. अहो, जीवनामध्ये तिनं घर बांधलं, दार बांधलं, तुमच्यासाठी अन्न वस्त्र निवाऱ्याची तिने सोय केलेली असते. कवी वर्णन करतात, तिनं बांधलं घरट, दिला आसरा निवारा. स्वतःच्या पंखाखाली ती आपल्याला झाकत असते. जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आपल्याला कधीच ऊन लागलेलं नसतं. किती दुःख असू द्या, जोपर्यंत आई आणि वडील आहे तोपर्यंत आपल्याला असणारं दुःख सुद्धा कमी वाटत असतं. बघा तुम्ही, आपण आपल्या आईला एकदा का दुःख सांगितलं की आई त्याच्यावर काही ना काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काही ना काहीतरी सोल्युशन सांगतच असते. ती असते आई, आई आणि वडील. तिच्या त्या पंखाखाली आपल्याला अजिबात कुठलंही दुःख समजत नाही. म्हणून आईचं नातं फार वेगळं आहे महाराज. आई वडिलांचं नातं, वडीलही त्याच बरोबरीचे आहेत. अहो, लेकीसाठी काय काय नाही करत तो वडील, काय काय कष्ट नाही करत, मुलासाठी कष्ट करतो. पण काही काही वेळा असं होतं, लेकीलाही त्या वडिलांची जाणीव राहत नाही आणि त्या असणाऱ्या लेकाला तर अजिबातच जाणीव राहत नाही. त्याची जर परिस्थिती हलाखीची जर असली ना, तर तो माझ्या मताने बिंडोकच आहे तो. त्याची जर परिस्थिती हलाखीची असली तर तो काय म्हणत असतो, हे सगळं तुमच्यामुळे झालं. कोणामुळे झालं? मायबापाला दोष देत असतो. त्याने किती कष्ट केलेले, तू तुझ्यामध्ये एवढीच जर हे असली तर तू करून दाखव ना कष्ट. बरोबर आहे का? माझं बोलणं तुम्हाला पटतंय का? आहे का नाही? ही परिस्थिती आहे ना सध्याच्या युगामध्ये. कसं चाललंय, काही बी हे झालं की मुलगा आई वडिलांना दोष देत असतो. यांनी जर असं केलं असतं तर चांगलं झालं असतं, यांनी जर तसं केलं असतं तर चांगलं झालं असतं. बाबा आता तू कर ना, तू जवान आहेस, तू काहीही करू शकतो, तू कर, तू मोठा हो. आई वडिलांना आई वडिलांना दोष कधीच देत जाऊ नका. ते तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये ते वट्यावरती जरी बसलेले असले ना तरी तुमचं घर भरलेलं आहे, एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की लेकराने आईलाच शरण गेलं पाहिजे. सगळ्या भारताला शरण जा तुम्ही, तुम्हाला कोणी जवळ घेणार नाही. त्यांचा काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय ते तुम्हाला जवळ करणार नाही. पण आईचं एक असं नातं आहे आणि वडिलांचं एक असं नातं आहे की ते तुम्हाला बिना स्वार्थाचं प्रेम करतात.
ऐसी कवडाची जाते, ऐसी कवडाची जाते, ऐसी कवडाची जाते, ऐसी कवडाची जाते.
सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कुठलाही स्वार्थ त्या आईमध्ये नसतो आणि अशी बिना लाभाची बिना स्वार्थाचं प्रेम करत असणारी ती आई असते. म्हणूनच माऊली म्हणतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, जाणे गावाचे चित्त. असं नाही म्हटलं बरं का, लक्ष द्या. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना माहिती होतं की आईचं अंतकरण कसं असतं, आई लेकरासाठी कशी असते. म्हणूनच सांगितलं की लेकराने आईला शरण गेलं पाहिजे. त्याचबरोबर सांगितलंय की माशाने पाण्याला शरण गेलं पाहिजे. माशाने पाण्याला शरण गेलं पाहिजे. का पाण्याला शरण गेलं पाहिजे? पाण्यापेक्षा तूप महाग आहे ना. तूप कसं आहे? महाग आहे. काय भाव आहे तुपाचा आपल्या गावात तिकडं? दादा काका तुम्ही सांगा. हा आठशे रुपये. ऐका हा, तर हजार, लक्ष द्या, हजार रुपये लिटर म्हणजे खातात बरं का इकडं. <laughs> एक हजार रुपये लिटर असणार तूप, मग त्या तुपाला माशाने शरण का जाऊ नये? पण नाही जमत. जळ कोपे जळचरा माता बाळा नेदी थारा. पाण्याशिवाय माशी राहूच शकत नाही. जीवना वेगळे मासोळी तैसा तुका तळमळी. पाण्याशिवाय माशी राहू शकत नाही. भलेही तूप त्या ठिकाणी हजार रुपये लिटर असलं आणि तिला जर त्याच्यामध्ये टाकलं तर ती काय होते, मरून जाते. म्हणून तिने कोणाला शरण गेलं पाहिजे? तर तिने पाण्यालाच शरण गेलं पाहिजे. त्याच्यातच तिचं सार्थक आहे, पूर्णत्व आहे. मनवोनी आपण भगवान परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. ब्रह्मादिक देवतांपर्यंत कोणीही भवसागर तारण्यास असमर्थ आहे. लक्षात येतं का? एकही अशी देवता नाही दुसरी की तो आपल्याला हा भवसागर तारून नेईल. केवळ आणि केवळ भगवान परमात्मा आणि त्याचे भक्तच आपल्याला या भवसागरातून तारून नेऊ शकतात. त्या भगवान परमात्म्याचं वचनच आहे की जो मज होय अनन्य शरण त्याचे मी निवारी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीच एकू.
किंवा करिता विचार दृढ संसार, तो हा दृढ संसार, हा जो संसार आहे तो फार दुस्तर आहे आणि याच्यातून काढण्याचं सामर्थ्य केवळ आणि केवळ त्या भगवान परमात्म्यामध्ये आहे. म्हणून त्या भगवान परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. मग एकाने सांगितलं, हो तुम्ही सांगता त्या देवाला शरण गेलं पाहिजे, देवाला शरण गेलं पाहिजे, तो देव आम्हाला कधी भेटला का? त्याचं आमचं कधी काही नातं आहे का? अहो आमचे नातेवाईक कसे आहे, आमचे नातेवाईक कसे आहे, माझी पत्नी कशी आहे, माझ्यावर फार प्रेम करते, माझा मुलगा माझ्यावर प्रेम करतो, माझी सून माझ्यावर प्रेम करते, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, धन आहे, दौलत आहे. महाराज म्हणतात
सोडविन राजा
सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले. तुमचे सोयरे कितीही मोठे असले आणि कसेही असले, तुम्हाला एक सांगू का, तुमच्या सोयऱ्यांपेक्षा रावणाचे सोयरे मोठेच होते. त्याच्याकडे पैसाही भरपूर होता, पैसा नाही सोन्यांच्या विटा होत्या, विटा, नुसते विटाच नाही, सगळी लंका सोन्याची होती दादा. येते का लक्षात? तिथं आपलं काय चालणार आहे? म्हणून महाराज म्हणतात तुला जे वाटतं पत्नी, मुलगा, धन, दौलत, पैसा हे सगळं शरीर संबंधापुरतं आहे, याचा आणि आपला संबंध हा संसारापुरता आहे, पण भगवान परमात्म्याचा आणि आपला संबंध हा इहलोकापर्यंत आहे, परलोकापर्यंत आहे.
मग त्या भगवान परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. का शरण गेलं पाहिजे? कसा आहे तुमचा भगवान परमात्मा? महाराज म्हणतात अहो तो करुणावंत आहे हो, नुसता करुणावंत नाहीये, करुणेचा सागर आहे तो. कसं हो सांगा, एखादं प्रमाण देऊन सांगा. महाराज म्हटले सांगतो ना, सांगू तुम्हाला प्रमाण? अहो जी पूतना स्वतःच्या स्तनामध्ये विष भरून भगवान परमात्म्याला मारण्यासाठी आली होती, तिला सुद्धा भगवान परमात्म्याने स्वतःच्या आईपेक्षा उत्तम गती दिली. आणखी कुठला तुम्हाला पुरावा पाहिजे? अहो बकियम स्तनकालकुटम जिघास यप्य यधप्य सात्वी लेभे गतिम धातृ चित्तम ततोन्यम कमवा दयालुम शरणम व्रजेत. अशा भगवान परमात्म्याला आपण का शरण गेलं नाही पाहिजे? फार दयाळू आहे तो भगवान परमात्मा, करुणावंत आहे, करुणेचा सागर आहे. आणि सांगू तुम्हाला, तो स्वतः सुद्धा अनंत आहे आणि त्याची नावे सुद्धा अनंत आहे. तो स्वतः अनंत आहे. आता तुम्ही म्हणाल तो स्वतः कसा अनंत आहे, काय पुरावा आहे तुमच्याकडे? महाराज म्हटले अनंत
अनंत रूपे अनंत वसे देखील
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी. आणखी एक प्रमाण आहे एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये. एकनाथ महाराज सांगतात अनंतासी अंत पाहता नाही, पाहता नाही, अनंतासी अंत पाहता नाही. वैष्णवाचे गुह्य मोक्षाचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. याचा अर्थ तो भगवान परमात्मा काय आहे? अनंत आहे. आणखी एक प्रमाण आहे, आवडी अनंत आळवावा ठाईच बैसोनी करा एक चित्त. तो भगवान परमात्मा अनंत आहे आणि त्याचे नावे सुद्धा अनंत आहेत. आता अनंत नाव आपल्याला माहिती नाही, पण एक हजार नाव आपल्याला माहिती आहे. तुम्ही म्हणाला तर एक हजार नाव तुम्हाला कशी माहिती? माहिती आहे आपल्याला. विष्णू सहस्त्र नाम, हरिओम विष्णुर्व षटकारो भूत भव्य भवत प्रभू भूत भूत भाव भूतात्मा भूत भावनः. आता तुम्ही म्हणाल हे सगळे भूताचेच नाव आहे. हे भूताचे नाव नाही, हे देवाचे नाव आहे. असे हजार नाव आहेत त्या भगवान परमात्म्याचे. आणि असा असणारा भगवान परमात्मा एकदा का आपण त्याला शरण गेलं की तो काय करतो, तर तो या भवसागरातून आपल्याला तारून नेतो. अभंगाचं दुसरं चरण, तो हा उतरी तो हा उतरीन पार भवदुस्तर नदीचा. तो भगवान परमात्माच आपल्याला या भवसागरातून तारून नेऊ शकतो. चला एकदा सगळ्यांनी वरती हात करा. आ हरी आ विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.